Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे की जेणेकरून मस्तपैकी घरातल्या घरामध्ये मस्त स्ट्रॉबेरीचा ज्यूस होईल. जशी मी एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, शेअर करणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे, मस्तपैकी स्ट्रॉबेरीचा ज्यूस. चला मग लवकरात लवकर ज्यूस होणार आहे, तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी स्ट्रॉबेरी घेतलेली, छान अशी अर्धा किलो घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. जे पान असे काढून घेतलेले ते एका वाटीमध्ये काढून ठेवले. एका साईडला वाटीत एक वाटीभर साखर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये बर्फाचे मी असे क्यूब काढून घेतलेले आहेत मस्तपैकी. एका साईडला दूध घेतलेले, जेवढं आपल्याला ज्यूस लागेल तेवढं आपण ज्यूसमध्ये दूध टाकून मस्तपैकी आपला ज्यूस होऊन जाईल. एका साईडला मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, छान असं ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बर्फ टाकून घ्यायचा आहे. बर्फ टाकून घेतल्यावर याच्यामध्ये जी स्ट्रॉबेरी आहे आपल्याला अशी काप करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायची, असं मिक्सरला बारीक करून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला वाटीभर साखर टाकून घ्यायचे. तर हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे, त्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचे.
करू मम्मी,
आता हे मिक्सरला आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपलं सगळं एक जीव झालेलं आहे. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊ छान असं एक. बघा आता आपला मस्त ज्यूस झालेला आहे. आता आपण काढून बघूया, छान झालेला आहे ज्यूस. हे बघा झालेलं आहे आता एका साईडला. आता आपण एका साईडला मी काढून घेऊया. मस्त ज्यूस झालेला आहे. एका साईडला मस्त मी आता बर्फ, याच्यामध्ये बर्फाचे मी आईस टाकून घेतलेले छान असे. तर ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया मस्त ज्यूस. हे बघा मस्तपैकी आपला स्ट्रॉबेरीचा ज्यूस मस्तपैकी झालेला आहे. खूप झटपट लवकर होणारी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवा. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.